चला अलीकडे या. चला खाली या, खाली या.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
आज तुम्ही ठिय्या मांडलाय पोलीस स्टेशनसमोर, काय कारण आहे?
कळमनुरी विधानसभेमध्ये गद्दार आमदार संतोष बांगर याची जी दहशत आहे, त्यांना आमच्या सर्वसामान्य आदिवासी बांधवांच्या गाड्या फोडल्या आणि इथं पोलीस स्टेशन तक्रार घ्यायला तयार नाही. 112 नंबरला कळवलं, परवाच आमच्या गोपू पाटलांनी निवेदन दिलं, पण आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची नाही आणि या कळमनुरी विधानसभेला बिहार होऊ द्यायचं नाही. निश्चितच मायबाप जनता त्या संतोष बांगरला धडा शिकवणार आहे. पण आमचं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ याच्यावर कार्यवाही करावी, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने कार्यवाही करू आणि याचे सर्वस्वी परिणाम शासनावर राहील, प्रशासनावर राहील. प्रकरण असं आहे की संतोष बांगर वाकोडी या ठिकाणी पैसे वाटत होता, त्याचे 10-12 भाषे आणि सगळे हिंगोलीच्या गाड्या येऊन पैसे वाटत होते. आम्ही पोलिसाला कळवलं, पोलीस तिथे गेले नाही. ऑब्झर्वरला कळवलं, ते सुद्धा गेले नाही. नाईलाज असतो आमचे शिवसैनिक तिथे गेले आणि त्या ठिकाणी आदिवासी बांधव आमचे तिथे गेले तर त्या लोकांनी दांडक्यानं आमच्या आदिवासी बांधवाला मारलं आणि घायाळ केलं. 2-3 जण गायब आहेत, आमच्या गाड्या फोडल्या आणि याच्यावर पोलीस कारवाई करत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहोत.
आता आश्वासन काय दिलं? पोलिसांसोबत बोलणं झालं का?
पोलीस आता SP साहेब आले होते, SP साहेबांनी आश्वासन दिले की आम्ही कारवाई करू, पण जोपर्यंत कारवाई होत नाही, त्या गाड्या आणि पैसे वाटप बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
SP साहेबांना सकाळी ठाकरे गटाचे तुम्ही उमेदवार आहे, तर पैसे वाटप होण्याचा आरोप तुमच्या जिल्हा प्रमुखांनी केली, काय त्यामध्ये कसं काय माहिती?
या कळमनुरी मतदारसंघाचा बिहार करण्याचं काम या संतोष बांगरने केलेलं आहे. आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी सुद्धा तो पैसे वाटत होता. आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं, परंतु तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता लागली नाही, त्यामुळे आम्ही रोखू शकत नाही. परंतु आता आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा सर्रासपणे पैसे वाटण्याचं काम चालू आहे. आज वाकोडी येथे आमचे कार्यकर्ते प्रचाराला गेले असता तिथं 2000 महिलांना जमवून पैसे वाटण्याचं काम यांनी केलं होतं. त्यांना वाटलं की आमचे कार्यकर्ते त्यांना रोखाले आणि त्यांनी नंतर आमच्या कार्यकर्त्यावर दगडफेक आणि मारहाण केली, आमच्या गाड्या फोडल्या, आमच्या 2-3 मुलांना जखमी केलं, आमचे काही पोरं गायब झालेले आहेत. आणि म्हणून आज आम्ही या पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन केलं, जेणेकरून यांनी कारवाई केली पाहिजे. हा कळमनुरी आम्हाला बिहार होऊ देत नाही, नंतर नंतर त्यांना जागा दाखवणार आहे, परंतु प्रशासनाला सुद्धा जागेवर यावं पाहिजे.
किती गाड्या फोडल्या आता, किती जणांना मारहाण झाली, गायब झालं म्हणताय, गंभीर आरोप करताय तुम्ही.
आमच्या 2 गाड्या पडलेल्या आहेत, आमचे कार्यकर्ते 2-3 कार्यकर्ते आमचे जखमी झाले आहेत, काही कार्यकर्ते आमचे गायब झाले, भीतीपोटी आम्ही इकडे तिकडे पळून गेले, पण ते आणखीन आले नाहीत. आमच्या बरोबर सगळे भयभीत लोक झालेले आहेत आणि अक्षरशः म्हणजे बिहारच म्हणायला काय हरकत नाही, कळमनुरी झालेला आहे.
प्रशासन कारवाई का करत नाही असं वाटतं?
आणि तुम्ही प्रशासनावर कारवाई तुम्ही तक्रार केली म्हणताय, प्रशासन कारवाई करत नाही असं म्हणताय तुम्ही.
आता हे माझ्याकडे तुमच्या माझ्यासाठी पत्र आहे, हे तुम्ही पत्र बघू शकता. आम्ही काल ऑब्झर्वरला काल संध्याकाळी मी भेटलो, मी असेल, आमचे नंदुभाऊ असतील, उमेद आम्ही तिथे भेटल्याच्या नंतर ऑब्झर्वर साहेबांना सांगितलं की दिवसा ढवळ्या यांच्या गाड्या इथे येतात, त्यांचे जे लोगो, यांचे आमदाराचे लोगो त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याच गाड्यामध्ये दारू, पैसा हे त्या ठिकाणी वाटप करणं चालू आहे. यांचा एका आयचरमध्ये महिलेला बसवायचं आणि तिथे नेऊन त्या गाड्यामध्ये त्यांना हजार हजार रुपये द्यायचे, असा यांचा धंदा चालू आहे. आम्ही काल सांगून पण पोलीस प्रशासन काही करत नाही. आम्ही PSIला फोन केले तर PSI मध्ये निवडणूक विभागाचं काम आहे, निवडणूक विभाग म्हणते तर ते आम्ही त्यांना सांगतो, पण फक्त तातुमातुरीचा चालू आहे. हे सगळे पैसे घेऊन बसलेले आहेत तुमच्या मासे याच्यासाठी गुपचूप आहेत. आज वाकुडीला तुम्ही बघितलं असेल, त्या दिवसा डोळ्यात त्या लोकांना तुमच्या माशासाठी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, पण एवढी दहशत त्यांच्या भाच्यानी त्यांच्या यांनी इथं आणून येण्याचा प्रयत्न केला. हे कुठंतरी थांबायला पाहिजे, याचा आम्ही विरोध करतो. जर हे थांबलं नाही तर या ठिकाणी आम्ही शिवसेना स्थायी नाही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
या अगोदर तुम्ही निवडणूक जाहीर होण्या अगोदर एक पत्र दिलं होतं तुम्ही, त्यावर काय कारवाई झाली होती? ती जर कारवाई झाली असती तर आजची घटना घडली नसती. काय सांगाल?
नक्कीच तुम्ही चांगला विषय प्रश्न विचारला. त्या अगोदर पण आम्ही निवडणूक अगोदर आम्ही मुफ्ती साहेबांना जाऊन भेटलो होतो आणि कलेक्टर साहेबांना पण भेटलो होतो. त्यांना पत्र दिलं होतं की हे जे पैसे दिवसा डोळे वाटप चालू आहे तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलंय की आम्हाला त्यांनी सांगितलं की आता निवडणूक आचारसंहिता लागली नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. निवडणुकीची जेव्हा आचारसंहिता लागेल त्यावेळेस आम्ही कारवाई करू. त्याच्यानंतर आम्ही PSIला फोन केले, आम्ही 112ला फोन लावले, पण कोणताही पोलीस प्रशासन याची दखल घ्यायला तयार नाही, निवडणूक अधिकारी दखल घ्यायला तयार आहे. आमचे निवडणूक अधिकारी इथं पोथीकर म्हणून आहेत, त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की इथं तुम्ही येळेगाव गवळीला जा, तिथं पैसे वाटप करायले, पण तो तिथं कोणतंही पथक जात नाही. ते पथक उलट त्यांना फोन लावून सांगते की बाबा आम्ही तिथं यायलो, तुमचं काय ते लवकर वाटप, जे पैशाचं वाटप आहे ते करून घ्या. एवढीच दहशत या संतोष बांगरनं या गद्दारांनी तर माजवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या कळमनुरीमधली जनता, कळमनुरी विधानसभेमधली जनता याला चारी मुंड्या चीप केल्याशिवाय याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
प्रचाराचे आता 4 दिवस बाकी आहेत, मग आता पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे? तुम्ही ठाम आहेत का तुमच्या कुठल्या विषयावर?
आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की हे जे अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे आणि इथं दुसरे अधिकारी आले पाहिजे आणि प्रत्येक गाड्याची चेकिंग झाली पाहिजे.
कोणकोणत्या अधिकाऱ्यावर तुमचा आक्षेप आहे? तुमचे जे कार्यकर्ते त्या गावात गेले होते, ती घटना कधीची आहे आणि कशासाठी गेले होते?
आज ती गाडी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले होते, पण प्रचारासाठी गेलेले असताना तिथं तुमच्या माझ्यासाठी गद्दार आमदार तिथं पैसे वाटप करताना त्या माळावर 3000 बायाला तिथं जमा केलं होतं आणि ते पैसे वाटप करत होते. पण हे आमचे कार्यकर्ते तिथं त्या गावामध्ये प्रचारासाठी गेले असता तिथल्या लोकांनी धमक्या दिल्या. तिथल्या सोबतचे जे याच्या माणसं होते संतोष बांगरच्या या माणसाच्या पाहुण्यानं भाची असेल ते पाहुणे असेल याने त्याला धमक्या दिल्या की तुम्ही इथं कशामुळे आले, ते म्हणजे आम्ही प्रचाराला आलो. त्याला मारहाण केली, त्यांच्या गाड्या फोडल्या आणि आमचे 2 कार्यकर्ते बेपत्ता आहेत, त्यांचा आणि आमचा शोध चालू आहे. तुम्ही आता इथे याला विचारू शकता की कोणत्या पद्धतीने मारहाण केली. मरता मरता वाचले, त्यांच्या हातामध्ये तलवारी तुमच्या माझ्यासाठी बंदुकीच्या धाकाने त्यांना पळून लावण्याचा प्रयत्न केला.
कोणकोणत्या अधिकाऱ्यावर आक्षेप आहे ज्यांनी तुम्ही बदलीची मागणी करताय?
आम्ही या ठिकाणी त्यांना इथं बिहार करायचं असेल तर आमचं म्हणणं आहे की निवडणुकीत त्यांनी त्यांना बरखास्त करावं आणि त्यांना बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे.
चला गोपाटी, चला.
दोन तीन जण दारपे साहेब या.
पाटील, ए, बसा बसा, गलका करू नका, बसा.
अरे गोपू पाटील,
पाटील.
दोघं तिघं या, दोघं.
गाड्या फिरायला द्यायच्या.
नंबर प्लेट नाही.
काम असते की तक्रार आपल्याला द्यायची गरज काय?
पाठवून त्याला जाऊ.
दोन चार गाड्यावर कारवाई करा, शांत होतात लोक.
इथं थांबा सगळे, जाऊ नका कोणी.
आता बाकीचे बसून घ्या, एकदा बसून घ्या.
ऐका ना, तुम्ही खाली बसा, ते बस, तुम्ही खाली बसा. तू बैठो, नीचे बैठो. तुम्ही इथे समोरचे बसा खाली, ते मागच्या ऑटोमॅटिक बस, समोरचे बसा खाली.
खाली बसा सगळे.
समोरचे खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आता बसा.